दररोज उन्हात, पावसात, धूळ सिमेंटमध्ये काम करणारे बांधकाम मजूर आपल्यासाठी घर, रस्ते, इमारती उभे करतात. पण आजारी पडलं की औषध घेणंही त्यांना महाग पडतं. आता महाराष्ट्र सरकारनं या मजुरांसाठी आणली आहे एक मोठी मदत, मोफत आरोग्य उपचार योजना. या योजनेस नोंदणीकृत बांधकाम मजूर आणि त्यांची पत्नी आणि 18 वर्षाखालील 2 मुलांना सरकारी रुग्णालयात पूर्णपणे मोफत उपचार मिळतात. औषध, तपासण्या, शस्त्रक्रिया सर्व खर्च सरकार उचलते. तर नोंदणी कशी करायची? आधार कार्ड, कामगार ओळखपत्र, राहण्याचा पुरावा आणि 2 फोटो घेऊन बांधकाम कामगार मंडळाच्या कार्यालयात जाऊन फॉर्म भरायचा. फक्त 75 रुपये शुल्क भरून नाव नोंदवलं की लगेच लाभ मिळायला सुरुवात होते. आता योजनेत फक्त उपचारच नाही तर अपघात विमा, आर्थिक मदत, शिष्यवृत्ती, पेन्शन अशा अनेक सुविधा जोडल्या आहेत. म्हणजेच हे कामगार आणि त्यांच्या कुटुंबासाठी एक सुरक्षित कवच आहे. थोडक्यात सांगायचं तर काय, तर बांधकाम मजूर हे आपल्या समाजाचे खरे शिल्पकार आहेत आणि ही योजना त्यांच्या आरोग्याचं व भविष्यातील सुरक्षिततेचं रक्षण करते. तुमच्या ओळखीत असा कोणी कामगार असेल तर त्यांच्यापर्यंत ही माहिती नक्की पोहोचवा आणि कदाचित तुमच्या एका शेअरमुळे कोणाचं तरी आयुष्य बदलू शकतं.